बुद्धीबळ सम्राज्ञी. बुद्धिबळ ऑलिम्पियाडमधल्या त्या पाचजणी आहेत तरी कोण? त्या पाचही जणी देशाच्या वेगवेगळ्या भागांमधून आलेल्या आहेत. प्रत्येकीची खेळण्याची पद्धत वेगळी आहे. पण ऑलिम्पियाडमध्ये भारताला विजेतेपद मिळवून देण्याचं एकच ध्येय त्यांच्यापुढे टीम म्हणून खेळताना होतं आणि ते त्यांनी साध्य केलं. भारतीय लोक आणि विशेषतः महिला जगभरात त्यांच्या बुद्धीसाठी ओळखले जातात आणि यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालंय. भारतीय महिला आणि पुरुष बुद्धिबळपटूंनी जागतिक ऑलिम्पियाडमधलं जगतेपद मिळवलंय. आपली महिला बुद्धिबळ टीम वर्ल्ड चॅम्पियन ठरली आहे. या टीममध्ये हरिका द्रोणावल्ली, रमेशबाबू वैशाली, वंतिका अग्रवाल, तानिया सचदेव आणि नागपूरची दिव्या देशमुख यांचा समावेश होतो. या टीमचे कोच होते अभिजित कुंटे. दिव्या देशमुख. हंगेरीमधल्या बुडापेस्ट इथं झालेल्या या स्पर्धेत भारतीय महिला टीमनं आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि चिकाटीने अजिंक्यपदावर आपलं नाव कोरलं. या विजयात नागपूरच्या दिव्या देशमुखनं मोठी भूमिका बजावली. ग्रँडमास्टर विश्वनाथ आनंद यांनीही तिचा खास उल्लेख केला. या विजयामुळे दिव्या वयाच्या 18व्या वर्षी जागतिक क्रमवारीत 11व्या स्थानावर पोहोचली आहे. ती ऑलिम्पियाडचे सर्व 11 राऊंडर खेळणारी एकमेव भारतीय खेळाडू आहे. अझरबैजानविरुद्ध अंतिम सामन्यात तिनं तिसऱ्या बोर्डवर वैयक्तिक सुवर्णपदक मिळवलं. 9 डिसेंबर 2005 रोजी जन्मलेली दिव्या नागपूरची आहे. तिची आई नम्रता आणि वडील जितेंद्र हे दोघेही डॉक्टर आहेत. दिव्या वयाच्या 5व्या वर्षापासून बुद्धिबळ खेळते. तिची मोठी बहीण बॅडमिंटन खेळते. पण लहान वयात रॅकेट पकडणं अवघड जात असल्यानं आईवडिलांनी तिला चेस अकादमीमध्ये दाखल केलं. तिला बुद्धिबळ आवडू लागलं. ऐतिहासिक फीड ऑनलाईन बुद्धिबळ ऑलिम्पियाडच्या विजेत्या टीममध्ये ती होती. दिव्यामध्ये सौंदर्य आणि बुद्धिमत्तेचा मिलाप दिसतो. या वर्षाच्या सुरुवातीला टाटा स्टील मास्टर्स स्पर्धेच्या सुरुवातीला लैंगिक भेदभावाला सामोरं जावं लागलं. ती खेळत असताना तिच्या दिसण्यावरून कमेंट्स केल्या जात होत्या. त्या ऐकून चिडलेल्या दिव्यानं सोशल मीडियावर बुद्धिबळ खेळताना महिला खेळाडूंना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं यावर एक पोस्ट लिहिली होती. ही पोस्ट भरपूर व्हायरल झाली आणि फक्त बुद्धिबळच नाही, अनेक अन्य क्षेत्रातल्या महिला खेळाडूंनीही तिचं समर्थन केलं. वैशाली रमेशबाबू. आपल्या विजयानंतर इतके दिवस आर प्रज्ञानंदची बहीण म्हणून मला ओळखलं जात होतं. आता माझी स्वतःची ओळख आहे, अशी प्रतिक्रिया आर वैशालीनं दिली. वैशालीचा छोटा भाऊ प्रज्ञानंद ग्रँडमास्टर आहे आणि तो बुद्धिबळ ऑलिम्पियाडच्या पुरुष टीममध्ये होता. वैशालीचा जन्म 2001मध्ये चेन्नईत झाला. तिचे वडील रमेशबाबू तामिळनाडूत राज्याच्या कॉर्पोरेशन बँकेत ब्रँच मॅनेजर आहेत. तिची आई त्यांच्या प्रत्येक स्पर्धेला न चुकता हजर असते. वैशाली आणि तिच्या भावाची ती सर्वात मोठी सपोर्ट सिस्टम आहे. वयाच्या 12व्या वर्षापासून ती बुद्धिबळ खेळते. कोनेरू हम्पी आणि हरिका द्रोणावल्लीनंतर ग्रँडमास्टरचा किताब मिळवणारी ती भारताची तिसरी महिला बुद्धिबळपटू ठरली आहे. 2022च्या ऑलिम्पियाडमध्ये तिनं कांस्यपदक मिळवलं. तिला अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.
हरिका द्रोणावल्ली. गर्भारपणाच्या 9व्या महिन्यात ऑलिम्पियाड खेळणारी हरिका द्रोणावल्ली मूळची आंध्र प्रदेशातली आहे. 2022मध्ये भारतात चेन्नईत ऑलिम्पियाड झाली त्यावेळेस हरिका 9 महिन्यांची गरोदर होती. पण आपल्या मायभूमीत होत असलेली ही स्पर्धा ती खेळली. त्यासाठी तिनं सेरेना विल्यम्सचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं. आंध्रातल्या गुंटूरमध्ये 12 जानेवारी 1991मध्ये तिचा जन्म झाला. कोनेरू हम्पीनंतर भारताची ती दुसरी महिला ग्रँडमास्टर आहे. 2012, 2015 आणि 2017 या तीनही जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत तिनं कांस्यपदक मिळवलेलं आहे. 2022मध्ये आलेल्या ऑलिम्पियाडमध्ये तिच्या टीमला कांस्यपदक मिळालं होतं. तिला 2019मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. गेली 20 वर्ष बुद्धिबळ खेळणाऱ्या हरिकाचं जगज्जेतेपदाचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय. वंतिका अग्रवाल. मूळची नोएडाची असणारी वंतिका अग्रवाल तिच्या भावाला खेळताना पाहून वयाच्या 9व्या वर्षापासून बुद्धिबळ खेळायला लागली. 2016मध्ये तिनं जागतिक युवा बुद्धिबळ चॅम्पियनशिप अंडर 14मध्ये कांस्यपदक मिळवलं. 2020मध्ये फीड ऑनलाईन बुद्धिबळ ऑलिम्पियाड ती जिंकली होती. तिचे आईवडील दोघेही चार्टर्ड अकाउंटंट आहेत. दोघेही कामात बिझी असल्याने वंतिकाला काही स्पर्धांना मुकावं लागलं. तिच्या खेळातलं प्रावीण्य बघून तिच्या आईनं नोकरी सोडली आणि ती तिची मार्गदर्शक आणि गुरुही झाली. आशियाई चॅम्पियनशिप स्पर्धेतही तिनं चमकदार कामगिरी केली होती. तानिया सचदेव. तानिया उत्तम बुद्धिबळपटू तर आहेच, पण ती चांगली क्लासिकल डान्सरही आहे. मूळ दिल्लीच्या असलेल्या तानियाला क्रीडा क्षेत्रातील ग्लॅमर गर्ल म्हणून ओळखलं जातं. तिचे सोशल मीडियावर भरपूर फॅन फॉलोइंग आहे. तिने 2006 आणि 2007मध्ये भारताच्या राष्ट्रीय महिला प्रीमियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. 2008 नंतर ती महिला टीममधून भारतासाठी ऑलिम्पियाडमध्ये खेळत आहे. 2022मध्ये चेन्नईत झालेल्या ऑलिम्पियाडमध्ये तिनं वैयक्तिक गटात कांस्यपदक जिंकलं होतं. या पाचही जणी देशाच्या वेगवेगळ्या भागांमधून आल्या आहेत. प्रत्येकीची खेळण्याची पद्धत वेगळी आहे, पण ऑलिम्पियाडमध्ये भारताला विजेतेपद मिळवून देण्याचं एकच ध्येय त्यांच्यापुढे टीम म्हणून खेळताना होतं. हरिका पोझिशनल प्लेअर म्हणून ओळखली जाते, तर वैशाली तिच्या आक्रमक खेळीसाठी प्रसिद्ध आहे. दिव्या या स्पर्धेतली सर्वात उत्तम कामगिरी करणारी खेळाडू ठरली आहे. तिच्या खेळात सातत्य आहे. अत्यंत कठीण परिस्थितीतही ती सामना आपल्या बाजूला फिरवू शकते, इतकी क्षमता तिच्यात आहे. वंतिकाही सामना अटीतटीला आला तरी डगमगून न जाता त्याला तोंड देते आणि जिंकू शकते. तानिया प्रत्येक सामन्यात तिचं बेस्ट देण्याचा प्रयत्न करते. आपल्या या बुद्धिमान मुलींनी जगात भारी असल्याचं दाखवून दिलंय. पंतप्रधान मोदींपासून ते अमिताभ बच्चन यांच्यापर्यंत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. महत्त्वाचं म्हणजे या जगज्जेत्या टीमचं मायदेशात परतल्यावर दणक्यात स्वागतही झालं. यामुळे बुद्धिबळात करिअर करू इच्छिणाऱ्या या मुलींमुळे आशेचा मोठा किरण निर्माण झालाय. या बुद्धिबळ सम्राज्ञींना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.